श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग दुसरा. 1975. सर्व ठिकाणी भगवंतच आहे असं मानत असताना काही प्रसंग असे घडतात की त्यावेळी आपली भूमिका काय असावी ते समजत नाही. रावणानं सीतेला पळवली. यात रावण आणि सीता दोघंही भगवद्रूप मानले तर पंचायत. हल्ली समाजात याहीपेक्षा कठीण अन्याय्य गोष्टी घडताना दिसतात. अशा वेळी काय आपण नुसतं पाहायचं? स्वामी त्याच्यावर सांगतायत, ज्यावेळी कुणा व्यक्तीकडून, समाजाकडून आपल्या स्वतःवर अन्याय होतो तेव्हा तो कितीही त्रास झाला तरी शांतपणे सहन करायचा. इथंच त्याची धृती, तेज, क्षमा ही दैवी गुणसंपत्ती कामी येते. एवढंच नाही तर आपण काही सहन करतो, त्याला क्षमा करतो, याची यत्किंचितही जाणीव नसावी. संतांचं जीवन हे असं असतं. स्वामी स्वरूपानंदांचं जीवन आम्ही पाहिलंय, पण जेव्हा एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीवर अन्याय होतो असं दिसतं तेव्हा मात्र सर्व शक्तीनिशी जेवढं जमेल तेवढं सहाय्य ज्याच्यावर अन्याय होतो त्या व्यक्तीला करणं हे आपलं काम आहे. एखाद्या पुरुषाकडून एखाद्या स्त्रीवर अन्याय होत असेल तर तो प्रयत्नपूर्वक थांबवणं हे आपलं काम. पण ते काम झालं की पुढच्या क्षणी त्यातील कोणत्याही व्यक्तीबद्दल मनात प्रेमच पाहिजे, दुसरी भावना नाही. म्हणजे आपल्या मुलाचं चुकलं तर आई त्याच्या पाठीत धपाटा घालेल, पण पुढच्याच क्षणी प्रेमानं त्याची काळजी घेईल. स्वामी म्हणतात तसंच कायमचा राग द्वेष कुणाबद्दलही नसावा. कृती संपली की पुढच्या क्षणी ध्यानाला बसता आलं पाहिजे. कृतीच्या क्षणी जी कृती घडेल ती भगवंताच्या प्रेरणेनं असा बोध पाहिजे. आता एखाद्या देशात कुणावर अत्याचार घडले त्याबद्दल आपण प्रत्यक्ष काही करू शकत नसलो तर तो भगवंताचा खेळ, त्याची इच्छा म्हणून शांतपणे राहिलं पाहिजे. आपल्याला त्या बाबतीत काही करणं शक्य असेल तर जरूर करावं, पण कुठल्या तरी कृतीनं नुसतंच अस्वस्थ होऊन मनाची शांती घालवून काहीही फायदा नाही.
सर्वाभूती भगवतभाव राखणं फारच कठीण असं आपण म्हणता, ते कसं? निसर्गात प्राणीमात्रात भगवंत मानणं सोपं जातं. स्वामी म्हणतात, जड पदार्थात भगवंत मानणं सोपं आहे, पण मनुष्यात विशेषतः जे आपल्याशी अत्यंत वाईट तऱ्हेनं वागतात, आपली निंदा करतात, त्यांना भगवंत मानणं कठीण. कठीण खरं, पण अशक्य नाही. वाईट माणसाबद्दल पहिली सहज प्रतिक्रिया रिफ्लेक्स ॲक्शन म्हणून प्रथम राग येणं अथवा अन्य प्रतिक्रिया शक्य आहे, पण पुढच्याच क्षणी विचारानं विवेकानं सावरता येईल. स्वामी म्हणतात, हे बरोबर, पण पहिली प्रतिक्रिया देखील तो भगवंतच आहे अशी असली पाहिजे. एवढंच नाही तर असं कोणी मनाविरुद्ध वागलं बोललं तर भगवंत याच्या रूपानं आपल्याला काही शिकवायला आला आहे असं समजून आपण चटकन अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे. हा आपल्याबद्दल असं का म्हणाला, त्याच्या मनात असं का बरं आलं, आपलं काही चुकलं तर नाही ना, असा विचार करावा. प्रत्येकजण शिकवायला आला असं समजून जर आपण त्याच्या विचारानं वागायचं ठरवलं तर पंचायत होईल. त्याचा विचार सल्ला दरवेळी बरोबर असेलच असं नाही. यावर स्वामी म्हणतात, त्याचा सल्ला आपण दरवेळी स्वीकारायलाच पाहिजे असं नाही, पण त्याला असं का वाटलं याचा विचार करून आपली चूक शोधावी. त्याला असं वाटणार नाही असं आपण पाहावं, त्यावर चिंतन करावं. आयुष्यात कोणत्याच गोष्टीत यश म्हणून नाही. या वाक्यावर स्वामी म्हणतात, यश अपयशाची आपली कल्पना चमत्कारिक आहे. आपल्याजवळ भगवंताच्या कृपेनं जे चांगलं आहे त्याचा आपण विचार न करता जे नाही त्याबद्दल दुःख करतो आणि ते अपयश आहे असं समजतो. आजवर संसार केला, पत्नी चांगली आहे, मुलं बाळं चांगली आहेत, नोकरी आहे, राहायला जागा आहे, देह चांगला आहे, अशा कितीतरी गोष्टी सुखाच्या बाजूला आहेत, त्या आपण विसरतो. एका गृहस्थाचे वयाच्या 40व्या वर्षी चालता चालता डोळे गेले. आपल्याला तर अजून दिसतंय. हे गृहस्थ नेहमी प्रवचनाला येतात, आनंदात असतात. त्यांची पत्नी त्यांना हाताला धरून आणते, तीही आनंदात असते. मला मोठं कौतुक वाटतं त्यांचं. असं पाहिजे. संसारात यश अपयश असायचंच. आनंद आहे तो आपल्या आत आहे, तो मिळवायचा प्रयत्न केला पाहिजे. आतच आनंद नसेल तर बाहेरून काय मिळणार? आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.